सुधारक आहे. तर पंडिता रमाबाई यांचा जन्म 1858 मध्ये झाला होता आणि तो कुठे झाला होता? तर कर्नाटकमध्ये एक मंगळूर जिल्हा आहे, या मंगळूर जिल्ह्यामध्ये एक गाव आहे गंगामुळे. तर या गंगामुळे गावामध्ये यांचा जन्म झाला होता. आता यांचं आडनाव तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, तर यांचं आडनाव आहे डोंगरे. काय आडनाव यांचं? डोंगरे. आता यांच्या वडिलांनी यांना प्राचीन हिंदू धर्माबद्दल शिक्षण दिलं होतं, हिंदू शास्त्राचं शिक्षण दिलं होतं आणि त्यात त्या निपुण झाल्या होत्या. आता पुढे जाऊन काय होतं, यांच्या आईवडिलांचा मृत्यू होतो आणि यांच्या आईवडिलांचा मृत्यू झाल्यानंतर या यांच्या भावासोबत यात्रेवर निघत्या. तर यांनी या यात्रेमध्ये खूप सारे ज्ञान संपादन केलेलं आपल्याला दिसून येतं आणि पुढे जाऊन यांनी कलकत्ता येथून ज्ञानप्रसाराला सुरुवात केली. आता यांच्या ज्ञानाने यांनी जेव्हा लोकांना ज्ञान दिले तेव्हा लोक यांच्यापासून प्रेरित झाले आणि लोकांनी यांना दोन पदव्या दिल्या. तर त्या पदव्या आहे पंडिता आणि दुसरी आहे सरस्वती. आता या दोन त्यांना दिलेल्या पदव्या आहे आणि त्या कोणामार्फत दिल्या गेलेल्या आहे? तर लोकांमार्फत दिल्या गेलेल्या आहे. पुढे जाऊन यांनी 1882 मध्ये आर्य महिला समाजाची स्थापना केलेली आपल्याला दिसून येते. याचबरोबर यांच्याविषयी अजून एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, यांनी हंटर कमिशन पुढे साक्ष दिलेली आहे. हंटर कमिशन पुढे साक्ष दिलेली आपल्याला आढळून येते. आणि ही साक्ष कशा संबंधित दिली होती? तर मुलींच्या शिक्षणासाठी ही साक्ष दिली होती. यानंतर या ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या सोबत अमेरिकेमध्ये गेल्या होत्या आणि तिथे त्या जो ख्रिश्चन धर्म आहे यापासून खूप प्रेरित होतात आणि याचा स्वीकार करतात. आता 1889 मध्ये यांनी शारदा सदनची स्थापना केली मुंबईमध्ये. मग पुढच्याच वर्षी शारदा सदनला शिफ्ट करण्यात आलं पुण्यामध्ये. आता या शारदा सदनमध्ये ज्या अनाथ स्त्रिया होत्या किंवा ज्यांना घर नव्हतं, दार नव्हतं, तर त्या अशा स्त्रियांना राहण्याची सोय या शारदा सदनमध्ये करण्यात आली होती. आता पुढे जाऊन केडगाव, जे पुण्याजवळ एक केडगाव म्हणून ठिकाण आहे, तर या ठिकाणी यांनी मुक्ती सदनची स्थापना केली. आता या शारदा सदनमध्ये महिलांसाठी राहण्याची सोय होती. त्या मुक्ती सदनमध्ये राहणे प्लस शिक्षणाची सोय करण्यात आली होती. आजही हे मुक्ती सदनचं कार्य व्यवस्थितपणे आपल्याला केडगाव या ठिकाणी चालू असलेलं दिसून येतं. आता यानंतर यांनी काही ग्रंथ लिहिलेले ते आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. तर यांनी The High Caste Hindu Woman, त्याचबरोबर यांनी बायबलचं मराठीत भाषांतर केलेलं आहे आणि अजून एक ग्रंथ लिहिलेला आहे स्त्री धर्मनीती. तर हे यांचे ग्रंथ आहे. तर यांच्याविषयी जे पॉईंट सांगितलेले आहे ते तुम्ही लक्षात ठेवायचे. यानंतर